गडहिंग्लज येथील केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालयाची सामाजिक बांधिलकी. महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी मोफत आरोग्य रथसेवा. अंजनाताई रेडेकर यांनी केले ग्रामीण रुग्णांना सेवेचा लाभ घेण्याचे आवाहन. हलकर्णी तालुका गडहिंग्लज येथे कैलासवासी केदारी रेडेकर धर्मादाय रुग्णालयाच्या वतीने मोफत आरोग्यरथ सेवेचा शुभारंभ करण्यात आला. गोकुळ संचालिका अंजनाताई रेडेकर यांच्या हस्ते या सेवेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, ग्रामीण भागातील वयोवृद्ध महिला आणि लहान मुलांसाठी आरोग्यरथ उपयुक्त ठरेल. अशा रुग्णांना गावातूनच रुग्णालयात पोहोचवण्याची सोय या सेवेच्या माध्यमातून होणार आहे. सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा. सरपंच योगिता संगास यांनी सांगितले की महिन्याच्या प्रत्येक मंगळवारी आरोग्यरथ गावातून रुग्णांना गडहिंग्लज रुग्णालयात पोहोचवण्यासाठी नियोजित आहे. रुग्णांनी शिवशक्ती मेडिकल आणि मल्लिकार्जुन मेडिकल येथे आपली नोंदणी करावी. या कार्यक्रमास उपसरपंच सलीम यमकनमर्डी, ग्रामपंचायत सदस्य सुजित पाटील, भाऊ काळोजी, भागोजी गवळी, आडव्याप्पा पाछापुरे, शिवाजी कुराडे, राजू मुनोळी, आवाना भोसले, सुनील चौगुले, किरण पाटील, विनायक पाटील, भीमा सासगिरी, बाळाप्पा धनगर, पप्पू कागिनकर, नामदेव सुतार, सुशांत नवकुडकर यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील रुग्णांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याचा अडथळा कमी होणार असून ही सेवा जनतेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे.